कुठून आलोय आपण? तुकोबराने सांगितले कुठून आलोय? उत्तर द्या. आम्ही वैकुंठवाशी आलो याच कारणाशी. आणि आपला कार्यभाग झाला की आपलं निघावं. चेकआउट करा मालक. ज्ञानोबारायांनी निवृत्ती दादांना सांगितलं, दादा चेकआउट करा, निघतो आता. कितव्या वर्षी? बावीसाव्या वर्षी. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, भगवंता चेकआउट करा. कितव्या वर्षी? बत्तीसाव्या वर्षी. आद्य शंकराचार्यांनी भगवंताला विनंती केली, भगवंता हो चेकआउट करा आता, निघतो आम्ही. कितव्या वर्षी? छत्तीसाव्या वर्षी. तुकोबरा म्हणाले, भगवंता हो चेकआउट कर आता, हम्म निघतो मी. कितव्या वर्षी? अडतीसाव्या वर्षी. नव्वद ओलांडली तरी आम्ही हॉटेल सोडीना.